नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर 5 तारखेला मित्रांनो काठापूर येथे भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे आणि या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पुढे काही नामांकित नंदींचे पैरे कोणत्या नंदीबरोबर असणार आहेत ते आपण पाहणार आहे आणि यातल्या काही नामांकित नंदींचे पैरे 100% फिक्स असणार आहेत आणि काही संभावित असणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी पळताना दिसणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बारा महिने केसरी बकासूर असेल, उर्मिलाताई गायकवाड यांचा राजा किंवा अर्जुन असेल, मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा असेल, चिमणे असेल, असे सर्व नामांकित नंदी आपल्याला उद्या या मैदानात पळताना दिसणार आहेत. तर आपण सगळ्यात पहिल्यांदा पाहूया की उर्मिलाताई गायकवाड यांच्या अर्जुनचा पायरा या मैदानात कोणत्या नंदीबरोबर असणार आहे आणि हा पायरा मित्रांनो 100% फिक्स आहे. मित्रांनो, या मैदानात अर्जुनचा पायरा असणार आहे शेवाळ्याबांच्या पाखऱ्याबरोबर. त्यानंतर मित्रांनो, मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा देखील आपल्याला या मैदानात एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहे आणि मित्रांनो, भुंगा आपल्याला या मैदानात मेहरबान बरोबर पळताना दिसणार आहे आणि ही जोडी अतिशय सुंदररित्या पळते हे सगळ्यांनी माहीतच आहे आणि उद्या देखील आपल्याला ही जोडी पळताना दिसू शकते. त्याच्यानंतर मित्रांनो, मानगरचं वादळचा देखील या मैदानात टॉपचा पायरा जुळून आला आहे आणि वादळचा पायरा असणार आहे सुंदर बरोबर. मुरुमकरांचा सुंदर मित्रांनो आपल्याला उद्या या मैदानात मानगरच्या वादळबरोबर पळताना दिसेल. त्याच्यानंतर हरण्या 722 आणि बादल, सासवडचा बादल आपल्याला उद्या या मैदानात पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर उर्मिलाताई गायकवाड यांचा कंदूरकरांचा राजा देखील आपल्याला उद्या एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहे आणि उद्या कंदूरच्या राजाचा पायरा असणार आहे घरणिकीच्या राजाबरोबर. तर बघूया ही जोडी उद्या कशी पळते या मैदानात. त्यानंतर कर्नाटक चिक्या देखील आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे आणि मला मिळालेल्या माहितीनुसार चिक्याचा पायरा असू शकतो उद्या या मैदानात स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, अभिजित भैया पवार यांच्या सर्जाबरोबर. मित्रांनो, वेगाचा शेवट सर्जा आणि चिक्या आपल्याला उद्या हा मित्रांनो संभावित पायरा आहे. तर बघूया उद्या ही जोडी पळते का. त्याच्यानंतर सुंदर बॉस आणि मित्रांनो आत्ता मैदान गाजवत असलेला गोविंदा ही जोडी उद्या आपल्याला या मैदानात पळताना दिसेल. त्याच्यानंतर विसापूरकरांचा कार्तिक, हिंदकेसरी कार्तिक आणि आपल्याला पिस्टन 22-11च्या धावणीचा सोन्या 22-11 ही जोडी उद्या पळताना दिसेल आणि हा पण मित्रांनो एक संभावित पायरा आहे. त्याच्यानंतर बावधनचा लक्ष आणि चित्रा ही जोडी आपल्याला उद्या या मैदानात पळताना दिसेल. त्याच्यानंतर आता आपल्या सर्वांचा लाडका बारा हिंदकेसरी बकासूरचा पायरा या मैदानात कोणत्या नंदीबरोबर असू शकतो.
तर मित्रांनो, उद्या आपल्याला बकासूर आणि चिमण्या ही जोडी पळताना दिसू शकते, नाहीतर आपल्याला उद्या महाराष्ट्राची A1 जोडी, बैलगाडा क्षेत्रातील A1 जोडी मित्रांनो घोटकरांचा छोटा सर्जा आपल्याला उद्या बकासूरसोबत काही वेळेस पळताना दिसू शकतो. पण मित्रांनो, चिमण्यात आपल्या बकासूरबरोबर उद्या पळताना दिसू शकतो ही शक्यता जास्त आहे. तर बघूया उद्या आपला बकासूर पण कोणत्या नंदीबरोबर पळतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.